शेखर, अजून थोडा.
अ, पाऊस अचानक वाढला तर मग मग गोंधळ होईल.
बोलणे हे माझे तुझे जुळले ना.
शब्द कधी माझे तुला कळले ना.
ये- येतो.
बोलणे हे माझे तुझे जुळले ना.
शब्द कधी माझे तुला कळले ना.
एक एक सूर मी गायचे, शब्दांच्या पलीकडे जायचे.
अजून
जाणे माझे कधी टळले ना. शब्दांचे स्पर्श तुला कळले ना.
बोलणे हे माझे तुझे
जुळले ना. शब्द कधी माझे तुला.
काय उपयोग इतकी वर्ष वाट बघून, शेवटी हातात ताटातूटच आली आणि ती कायमची.
थांबव इथे मला.
काय झालं सर?
अ, ब- माझी गाडी इथेच बंद पडलेली आहे, मी येईन घेऊन तुझ्या ऑफिसला.
ठीक आहे, भेटू ऑफिसला.
नाही, कायमची नको. आपण त्याचा फोन नंबर सुद्धा घेतला नाही.
उद्याचा एकच दिवस आहे माझ्याकडे, सगळं सांगून टाकावं का तिला? पण नको, तिचं लग्न झालंय आता, उगाच तिला त्रास नको. लग्न झालं नसतं ना तर हक्कानं घेऊन गेलो असतो तिला, पण बहुतेक उशीर केला खूप, बहुतेक नाही केलाच उशीर. सुमी, सॉरी अगं, माफ कर मला, मी खूप उशीर केला. आनंदी राहा.
सुमी नको, सुमती नको. आतून तो खूप अस्वस्थ, पण बाहेरून तिला कळू नये म्हणून अत्यंत संयमी दाखवतोय. तेवढ्यात तू माग तेवढ्यात ती मागून येते आणि म्हणते, आ
आत येऊ? आत येऊ का?
सुमत, तू तू जाणार होतीस ना? ये ना, ये बस ना, बस.
काही नाटकाचं चालू होतं का? सॉरी, म्हणजे मी डिस्टर्ब केलं.
नाही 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 अगं, म्हणजे नाटकातले थोडे संवाद विस्कळीत झालेले आहेत, ते नीट करत होतो.
संवादच महत्वाचा, खऱ्या आयुष्यात असो नाहीतर नाटकात.
पण पण नाटकातले संवाद दुरुस्त करता येतात.
खऱ्या आयुष्यातले संवाद सुद्धा दुरुस्त करता येतात, म्हणजे येत असतील. माणूस प्रयत्नच करत नाही बऱ्याचदा.
असं अगं बरं, तू काय घेणार आहेस? कॉ कॉफी? नाही, कॉफी घेत नाही तू. चहा मागू का? च काहीतरी घे तू, चहा चहा घेशील तू?
काही घेणार नाहीये, तू जरा शांत बस. किती अस्वस्थ झालायस.
नाही म्हणजे काही कल्पनाच नव्हती ना की तू येशील अचानक, आणि काही हे आपल्या ऑफिसमध्ये, म्हणजे माझ्या ऑफिसमध्ये तू येशील असं वाटलंच नव्हतं कधी. अगं
माझंही काल असंच झालं. अरे म्हणजे तू अचानक घरी आलास आणि काय करावं काय बोलावं मला काही कळलंच नाही. पण मग रात्रभर झोप सुद्धा नाही लागली.
झोप कोणाला येते अगं? गेले कित्येक वर्ष मी झोपलोच नाहीये. अंधारून आलं की मन भरून येतं, डोळे डबडबतात आणि मग झोप वाहून जाते अश्रूंसोबत कायमची. डोळे डबडबतात आणि मग झोप वाहून जाते अश्रूंसोबत कायमची.
मग छताकडे टक लावून विस्फारलेले कोरडे डोळे, मिट्ट अंधारातही लख्ख उजेडासारख्या आठवणी नुसत्या छळतात. मन मेंदू केव्हाच थकून जातो.
आणि डोळे पहाटे केव्हा तरी मिटतात, पुन्हा अंधार व्हायला.
प्रत्येक रात्र पोखरून काढते आपल्याला आतून आणि मग दिवस त्या जखमा सुकवण्यात निघून जातो. पुन्हा संध्याकाळ भळभळून येते आणि मग परत रात्र त्या जखमांच्या खपल्या काढण्यात निघून जाते.
मगासपासून आपणच नाटकातले संवाद बोलतोय बहुतेक.
हो, सॉरी. बरं, तू आज जाणार होतीस ना, थांबलेस म्हणजे?
आज नव्हते जाणार अरे, आज शेवटचा दिवस असं म्हटलं तुला, उद्या जाणार आहे म्हटलं. प्रत्येक वेळी शेवटची भेट ही उसवणारीच नसावी, यावेळी तरी शांतपणे निघून जाता यावं म्हणून भेटायला आले.
कोणाचंही आयुष्यातून निघून जाणं शांतपणे असूच शकत नाही अगं. मग जाणारा शांतपणे जाऊ देत, भांडून जाऊ देत, तो आपली शांतता घेऊनच जातो. मग ती शांतता मिळवण्यासाठी आपण आयुष्यभर झगडत राहतो, स्वतःला दोष देत राहतो, कुढत आयुष्य काढतो. शांतता नाही. कदाचित तो गेलेला माणूस परत येईलही, पण तीच शांतता परत येत नसते.
येईल. शांतता म्हणजे तरी काय असतं अरे? आपला माणूस आपल्याजवळ असणं हीच खरी शांतता, समाधान. पण आपण नेहमी आपल्याच माणसाला गृहीत धरतो. मुळात आपला माणूस आपलं राहण्यासाठी सुद्धा झगडावं लागतं हेच विसरतो आपण. त्यावेळी कदाचित आपण दोघे झगडलो असतो तर आज
आत्ताही झगडलो तर आपलं माणूस आपलं होईल. आत्ताही झगडलो तर आपलं माणूस आपलं होईल.
सॉरी सर, थोडं काम होतं, पण मी नंतर येतो.
सागर,
हां सर.
कॅन्टीनला कॉफी सांगशील? वन बाय टू कॉफी सांग.
हो सर, सांगतो.
Thank you.
तुला डायबिटीज नाही ना?
म्हणजे
डायबिटीज
तू माझा डायबेटीस चेक करायला आलीस का?
असं नाही अरे. काल तू अचानक घरी आलास, एवढीशी भेट आणि तू निघून सुद्धा गेलास. तुला काही खायला सुद्धा विचारता नाही आलं, म्हणून म्हणून खायला आणले तुझ्यासाठी, तुझ्या आवडीच्या खोबऱ्याच्या वड्या आहेत.
तुला खोबऱ्याच्या वड्या बनवता यायला लागल्या? पाक छान झालाय पण वड्याच पडत नाही म्हणून रडत यायचीस तू तो पाक घेऊन, आणि तो पाक या आनंदाने खायचो मी. आठवते?
शिकले मी सगळं आता. अगदी तुझ्या आवडीच्या अंड्याच्या कापांची भाजी, फणसाची भाजी, चिकन, सगळं छान बनवते, एकदम चविष्ट.
जेवण काय किंवा जीवन काय, त्यात प्रेम ओतलं ना की सगळं चविष्ट होतं. अगं आणखी काही दिवस राहिले असतीस तर डबाच लावला असता तुझ्याकडे.
तू कधीतरी भेटशील आयुष्यात म्हणूनच शिकले अरे. काही दिवसच नाही, कायमचंच राहायचंय तुझ्यासोबत, पण तुझा संसार उद्ध्वस्त करून नाही. खूप दिवसांनी कॉफी प्यायले अरे.
मी खूप वर्षांनी वड्या खाल्ल्या आणि thank you
कशासाठी?
खोबऱ्याच्या वड्यांसाठी.
एखादा पदार्थ बनवून खायला घालणं यात बायकांना खूप मोठं सुख वाटतं अरे. त्यात जर तो पदार्थ समोरच्याला आवडला तर त्यासाठी किचनमध्ये जी तासभर नाचानाच केलेली असते ना, ती सुद्धा विसरतात त्या. समोरच्याच्या चेहऱ्यावरचं समाधान हेच बायकांचं सुख असतं.
काय ग तुम्ही बायका इतक्या छोट्या छोट्या गोष्टी समाधान मानताय, हळव्या होताय, मग अचानकच कधीतरी इतक्या कठोर कशा काय होताय, रूढ वृक्ष कशा काय?
घटनांकडे बघायचा प्रत्येकाचा दृष्टिकोन वेगळा असतो.
आणि तसंही बायकांनी घेतलेला कुठलाही ठाम निर्णय किंवा स्टँड हा पुरुषांना कधीच रुचत नाही. माझा निर्णय चुकलाही असेल तेव्हा, पण तू आलास परत माझ्याकडे मला प्रेमाने समजवायला. विचारलंस मला की सुमी तू असं का वागतेस? तुम्हा पुरुषांचा ना इगो आड येतो. तुला गरज नव्हती, तू गप्प बसलास आणि इथं रत्नागिरीत येऊन छान.
नाही अगं, मी तुला कधीही विरोध केलेला नाही ना. तुझ्या कुठल्या गोष्टीला वाईट म्हणालो, हे नको करू ते नको करू म्हणालो, काही नाही. मी फक्त प्रेम केलं अगं.
जाऊ दे, आता नको भांडायला, शांतपणे बोलूया. खरं तर मला तुला काहीतरी सांगायचंय. कदाचित ते सांगून थोडं हलकं वाटेल मला.
मलाही बरंच काही सांगायचं आहे, पण भीती वाटते. म्हणजे आता वेळ निघून गेले असं वाटतंय.
मग बोल ना. मी फक्त आजचाच दिवस आहे इथं.
तूच सांग आधी काय सांगायचं ते.
एक गोष्ट आहे जी खूप सलते आणि ती सॉरी,
हां,
मला माफ कर. खरं तर कालच तुला म्हणायला हवं होतं, पण जे काही घडलं त्या सगळ्यासाठी सॉरी.
मला पण हेच सांगायचं होतं. म्हणजे मी पण सॉरी.
आता थोडं हलकं वाटतंय. ठीक आहे, मी निघते, पॅकिंग करायचंय. बरं वाटलं तुझ्याशी बोलून. थोडं हलकं वाटलं तुझ्याशी बोलून.
लगेच जायलाच हवं का? म्हणजे जायला हवंच. कशी जाणार आहेस?
रिक्षाने.
मी आहे ना, चल तुला सोडतो घरापर्यंत. काय काय झालं?
नाटकाच्या तालमीनंतर कितीही उशीर झाला तरी तू मी घरी सोडतो असं म्हणायचंस. तू घरी सोडायला येणार म्हटल्यावर मी कधीही कुठेही जाऊ शकायचे, राहू शकायचे. Thank you.
खरं तर पेट्रोलचे पैसे अधिक वेळ तूच द्यायचीस. तू म्हणायचीस माझी गाडी आहे ती.
त्या गाडीवरून खूप ठिकाणी फिरलो आपण, तिथेच मन मोकळं केलं. त्या गाडीवरून आपण अनेक गुंते सोडवलेत.
एक गुंता मात्र अजून सुटत नाहीये.
आणि अगं योगायोगानं तीच गाडी आणली मी आज.
योगायोगानं.
चल निघूया.
ऑफिस छान लावलंयस तू, जसं आपण ठरवलं होतं तसं.
तुझा आवडता रंग ग्रे. चल निघायला हवं.
तीच गाडी आहे रे, तशीच.
जुनी झाले आता.
ज्या गोष्टींबरोबर आठवणी जोडलेल्या असतात त्या गोष्टी जुन्या होत नाहीत कधीच.
खूप गुंते सोडवली आहेस आम्हा दोघांचे. हा गुंता सुटेल. बस. अ, कुठेही कुठेही हात ठेव.
शेखर, फार अस्वस्थ होतंय रे.
पहिल्यांदाच गाडीवर माझे हात थरथरतायत अगं.
आपलं नातं काय टप्प्यावर आहे नाही माहित मला, पण हे सगळं खूप घट्ट चिकटलंय. सुटलं तर बरं.
कदाचित घट्ट चिकटणं हाच सुटण्याचा मार्ग असेल. निघूया.
श्वास भुलावी तुझा रंगलेल्या मना, क्षण गंधाळला तू थांबना, क्षण गंधाळला तू थांबना. सखे समीप असता तू, कोणता वारा कोणता हा ऋतू, मज कळेना मज कळेना.
बोल.
आ? काय मी काय बोलू?
मगाचपासून मला असं वाटतंय तुला काहीतरी बोलायचंय. बोल.
नाही, अ, उद्या सकाळी तुला स्टेशनला सोडायला येईन. बॅगा असतील ना तुझ्याकडे?
अरे नाही, जाईन मी. हे देवस्थळी आहेत ना, ते आमच्या नात्यातलेच आहेत, त्यामुळे सगळं साहित्य त्यांचंच वापरलंय. आणि माझ्या बॅगा काही दोन तीनच आहेत फक्त. जाईन मी रिक्षाने.
अगं कार आहे माझ्याकडे, सोडेन मी.
नाही अरे नको, जाईन मी एकटी. आता तुझं सोडून जाणं सहन होणार नाही.
गाडीवरच्या या पाच मिनिटाच्या फेरीनं पंधरा वर्षाचं अंतर कधी मिटवून टाकलं कळलंच नाही अगं. असं वाटलं की नेहमीसारखंच सोडायला आलोय तुला. काही काही भ्रम तुटूच नाही असं वाटतं.
पण मला कळलंय, काही भ्रम लवकर तुटायला हवेत. खरं जगणंच समोर यायला हवं, सत्य स्वीकारायला हवं. गेली पंधरा वर्ष मी भ्रमातच जगते असं वाटतंय मला. काल काल सत्य स्वीकारलं मी.
म्हणजे?
जाऊ दे, तू सांग ना, तुला काय सांगायचं होतं?
नाही, काही नाही अगं, असं काही नाही.
मी फक्त आजची रात्रच इथे आहे शेखर. मनातलं काही बोलायचं शिल्लक असेल तर मोकळा हो. इथून पुढे रत्नागिरीला कधीही न यायचा निर्णय घेतलाय मी. मी फक्त आजची रात्रच इथे आहे शेखर. मनातलं काही बोलायचं शिल्लक असेल तर मोकळा हो. इथून पुढे रत्नागिरीला कधीही न यायचा निर्णय घेतलाय मी.
का? म्हणजे ठीक आहे, तुला जसं आवडेल.
इथं आल्यावर सगळीकडे फक्त आपणच दिसत राहतो. अरे सकाळी तुला भेटायला येताना आणि आता तू सोडून जाताना छळत राहतात त्या फक्त आठवणी. काहीतरी तुटून चाललंय असं वाटतं.
आणि मला काहीतरी खूप साचून राहिलंय असं वाटतंय.
चल, जायला हवं.
तुला आठवतंय जेव्हा जेव्हा तू मला सोडायला यायचास तेव्हा?
हो, मी मागे त्या कोपऱ्यावरून मागे वळून तुला बाय करत नाही तोपर्यंत तू इथेच थांबून राहायचीस आणि मग जायचीस. आठवतंय सगळं. चल. ही शेवटची संधी होती मला. एकदा सांगून टाकायला हवं होतं. असेल झालं तिचं लग्न, पण मी सांगून तरी मोकळा झालो असतो. आता आयुष्यभर हे ओझं व्हायचं. शेखर, चुकलास तू. तू सांगायला हवं होतंस एकदा.
शेखर,
सुमती,
सुमती नाही, सुमी. तू मूर्ख आहेस का? का वागलास असं? एवढी मोठी गोष्ट तू माझ्यापासून कशी लपवून ठेवू शकतोस? तू अजून लग्नच केलं नाहीयेस. तू आजही माझीच वाट बघतोस. का नाही सांगितलंस मला?
तुझं लग्न झालंय म्हणून तुला त्रास द्यायचा नव्हता.
कोणी सांगितलं माझं लग्न झालंय?
अगं, तुझं मंगळसूत्र पाहिलं आणि तू नीट काही बोललीच नाहीस.
हे मंगळसूत्र तूच मला दिलंयस बावळट. इतके वर्ष हेच मंगळसूत्र घेऊन मी फिरते बिन लग्नाची. कधीतरी तू भेटशील आणि हे गळ्यात घालशील या आशेवर. नशीब ती प्रिया मला भेटली आणि तिने सगळं सांगितलं. तीच मला इथे सोडून गेली. ती जर भेटली नसती ना, आपण या जन्मात कधी भेटलो नसतो.
जे कळलं नसतं तर आपण आयुष्यभर दोघे असेच राहिलो असतो.
मग काय मूर्ख, हे मंगळसूत्र सुद्धा ना असंच पर्स मध्ये राहिलं असतं. शेखर, आता तरी हे मंगळसूत्र माझ्या गळ्यात घालशील ना?
नाटक असो किंवा आयुष्य, शेवट गोड तर सगळं गोड. आणि शेवट गोड झाल्याशिवाय पडदा नाही पाडायचा, मग तो नाटकाचा असू दे किंवा आयुष्याचा.
सखे समीप असता तू, कोणता वारा कोणता हा ऋतू, मज कळेना मज कळेना.